तर शाळेत चिमुरड्या मुलींवर झालेल्या लैंगिक शोषणानं बदलापूर पूर्ण हादरलेलं आहे आणि हे प्रकरण आता फास्ट ट्रॅक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साम टीव्हीला या संदर्भातली माहिती दिलेली आहे. संबंधित संस्था चालकांवर देखील कारवाईच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना आता दिलेल्या आहेत. तर या संदर्भात काही वेळापूर्वी आम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांसोबत बातचीत केली होती, तेव्हा त्यांनी नेमकं काय सांगितलं आपण ऐकूयात.
स्वतः पोलीस आयुक्तांशी याबद्दल चर्चा केली आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी सांगितलं अरेस्ट केली आहे, परंतु अरेस्ट नाही नुसती त्यांच्यावर कठोर कलम लावली पाहिजे आणि त्यांना अटेम्प्ट टू रेपच्या सारखी कलम लावून त्यांना फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली पाहिजे आणि यांना कठोरातली कठोर सजा मिळाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचं धाडस किंवा अशा प्रकारचं दुर्दैवी घाणेरडं कृत्य कोणी करता कामा नये. हे कृत्य माणुसकीला काळीमा फासणारं आहे आणि संस्था चालक जे आहेत त्यांनी देखील जी काही केअरटेकर असतील, कितले संस्थेतले कर्मचारी असतील, यांची पूर्ण पार्श्वभूमी तपासूनच त्यांना कामावर ठेवलं पाहिजे आणि संस्था चालकांना देखील त्यांच्यावर देखील मी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये जे जे कोणी दोषी आहेत त्यांना कुणालाही सोडता कामा नये आणि कुणाची गय करता कामा नये. कठोर कारवाई आणि याला फास्ट ट्रॅकवर घेऊन याच्यामध्ये स्पेशल पीपीची अपॉइंटमेंट करून तात्काळ याच्यावर कारवाई करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत. पोलिसांनी मला पोलीस आयुक्तांनी सांगितलं गुन्हेगार अरेस्ट आहेत, परंतु अरेस्ट जरी गुन्हेगार असले तरी सुद्धा त्यांच्यावर लागलेली कलम अधिक कठोर करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना कठोर सजा होईल आणि हे फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्याच्या सूचना मी दिल्या आहेत. आणि संस्था चालक जे आहेत त्यांची देखील चौकशी करून अशा लोकांना कामावर ठेवताना त्यांनी पूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. जबाबदारी संस्था चालकांची देखील आहे आणि त्यांच्यावर देखील मी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.